नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर डाएट करत असाल किंवा तुमच्या तोंडाला चव नसेल, त्याच्यानंतर तुम्हाला जर फिट राहायचं असेल किंवा लहान मुलांना काय खायला द्यायचं तो जर प्रश्न पडत असेल तर आज मी आपल्याला एकदम असा चटपटा चाट कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चाट बनवण्यासाठी मी इथे एक कांदा, एक टॅमॅटो, एक काकडी छोट्या साईजचे आणि एक बीट घेतला आहे आणि अर्धी मिरची घेतली आहे आणि बारीक कापून घ्यायचं आहे. मिरची पण एकदम बारीक कापून घ्यायची आहे आणि तिखटवाली मिरची वापरायची नाही इथे. हे बघा, टॅमॅटो, कांदा, मिरची कापून झाली आणि बीट पण मी अर्धच घेतलं आहे आणि अर्धं बीट किसून घेतलं आहे. इथे तुम्ही अजून गाजर पण वापरू शकता आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे सगळं. आणि काकडी पण आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे, एकदम बारीक कापून घ्यायचं. बारीक कापून घेतल्याने सगळं एकजीव होईल. काकडी पण आपली कापून झालेली आहे. आणि इथे मी भिजवलेले मूग घेतलेत पाववाटी, शिजवून घ्यायचे नाही आहेत, कच्चंच वापरायचे आपल्याला सगळं. इथे तुम्ही भिजवलेले चणे वापरू शकता, शेंगदाणे, थोडेसे बदाम भिजवून वापरा. इथे मी पाव चमचा घेतले आहे काळी मिरी पावडर किंवा सफेद मिरी पावडर घ्या. कोथिंबीर घालायची आहे भरपूर. आणि इथे खजूर चिंचेची चटणी केली आहे, तर 5 खजूर घेतलेत, त्याच्यानंतर थोडीशी चिंच घेतली आणि चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घेतली, त्याच्यानंतर गाळून घेतली. त्याच्यामध्ये काळं मीठ, मिरची पावडर, जिरे पावडर आणि चाट मसाला प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा टाकला आहे. म्हणून आपण इथे मीठ वगैरे मिरची पावडर वापरणार नाही. इथे तुम्ही पुदिन्याची चटणी असेल ते सुद्धा टाकू शकता, मग मिरची टाकू नका. आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलं असतील तर चाट थोडासा जास्तच बनवा, अतिशय असा टेस्टी लागतो. आणि हा कितीही चाट खाल्ला तरी तुमचं पोट असं गच्च होणार नाही, उलटी जास्त भूक लागेल. डाळिंब घाला भरपूर. आणि याच्यामध्ये आणखीन एक म्हणजे खाकरा घाला, एकदम असं मस्तपैकी लागेल. मग थोडासा असा कुस्करून घालायचा. अतिशय असं भन्नाट चटपट आपली डिश तयार झालेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असाच नवीन नवीन रेसिपीचा आनंद घ्या. आणि आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हा चाट 2 माणसांना पुरेल इतका बनवला आहे मी.
थोडंसं अजून डाळिंब टाका. हा चटपटीत चाट तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा की चाट तुमचा कसा झाला होता ते. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.